नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
बोरगाव येथील नगरसेवक शरद जंगटे यांच्या पुढाकारानं व आचार्य श्री 108 शांतीसागर कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी यांच्या वतीनं दहावी परीक्षेत पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या क्रमांकानं उत्तीर्ण झालेल्या सर्व शाळांच्या गुणवंत गुणी विद्यार्थ्यांचा हालसिद्धनाथ सहकारी साखर कारखान्याचे शेती अधिकारी नामदेव बने, व्हाईस चेअरमन श्री राजशेखर हिरेमठ व जंगटे कुटुंबीय यांच्या प्रमुख उपस्थितीत शाल, श्रीफळ, मानचिन्ह व मानधनपर रक्कम देऊन गौरवपूर्ण यथोचित सत्कार करण्यात आला. या गुणी विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळ्यास बोरगाव शैक्षणिक वलय अंतर्गत येत असलेल्या श्री अरिहंत मराठी माध्यम high school, Arya Patil public English medium school, KS Patil Marathi माध्यम high school, KS Patil Kannada medium high school, Shri Vidyasagar Kannada medium high school, Shri Vidyasagar English medium high school या शाळेतील 1 ते 3 क्रमांक मिळालेल्या गुणी विद्यार्थ्यांचा सहभाग होता. संस्थेचे संस्थापक व हालशुगर संचालक व नगरसेवक शरदराव जंगटे यांनी राजकीय, सामाजिक, सहकार, क्रीडा शिवाय शैक्षणिक क्षेत्रात कामगिरी करत असताना परिसरातील तळागाळातील विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीकडे लक्ष केंद्रित करून शैक्षणिक जीवनात प्रेरणा आणि प्रोत्साहन देण्याच्या उद्देशानं हा उपक्रम आपल्या संस्थेच्या मार्फत सुरू ठेवण्याचा मानस बाळगल्यानं आज सर्व संचालक मंडळ व मान्यवरांच्या सहभागानं हा सत्कार सोहळा मोठ्या दिमाखात पार पडला. दरम्यान सहकार, राजकीय आणि सामाजिक क्षेत्राबरोबर शैक्षणिक क्षेत्रात आपली कामगिरी अशीच पुढे जावी या उद्देशानं संस्थेचे संस्थापक नगरसेवक शरद जंगटे यांचाही सत्कार उपस्थित पालकवर्गाने केला. यावेळी संस्थेचे उपाध्यक्ष राजशेखर हिरेमठ, हालसिद्धनाथ सहकारी साखर कारखान्याचे कृषी अधिकारी नामदेव बन्ने, BK Mahajan, doctor BS Patil, Ajit Terdale, Jitu Patil, Mahipati Khot, Gunda Gorwade, Baban Rendale, Sagar Alase, advocate Sunil Shinge, DB Kamble sir, Shankar Gurav, Nilesh Patil, Mudna Hande, Suresh Belanke, Bharat Patil, Bahubali Patil, Bandu Mali यांच्यासह संस्थेचे पदाधिकारी, विद्यार्थी, पालक, शहरवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन पत्रकार अजित कांबळे यांनी केलं. SB news Marathi, बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.